आहा आहा काय सुंदर झालेलं आहे चिकन. ओल्या लसणाच्या फ्लेवर काय सुंदर येतो आहे. मी प्रणोती बोरसे तुमचं सर्वांचं प्रणोती किचनमध्ये स्वागत करत आहे. तर आजची recipe आहे ओल्या ल लसणातले चिकन, सुकं चिकन. आता ह्याच्यामध्ये मी एक च एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे, हळद घातलेली आहे आणि इथे काश्मीरी रेड चिली पावडर आणि संडे मसाला आणि त्याचबरोबर आपल्याला एवढ्या अर्धा किलो चिकनला लागेल एवढं मीठ घालून मी ह्याचं मॅरिनेशन केलेलं आहे. मॅरिनेशन करताना मी एक लक्षात घेतलेलं आहे की चिकनला सगळीकडे आपण हे मसाला लावलेला आहे. आता मी एका हंडीमध्ये तेल घेतलेलं आहे चार चमचे, त्याच्यामध्ये खडे मसाले घातले आहेत, तमालपत्र, दालचिनी, काळं मिरं आणि लवंग आणि बडी वेलची घातली आहे. एक मीडियम आकाराचा कांदा मी बारीक ऑमलेट कट करून छान घातलेला आहे आणि तो ट्रान्सपरंट होईपर्यंत मी तो परतून घेतलेला आहे. मी तुम्हाला इथे सांगते की तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर मला इन्स्टा आणि फेसबुकवर फॉलो करा. इथे आपण एक मीडियम आकाराचं टोमॅटो घातलेलं आहे आणि आता हे आपण टोमॅटो व्यवस्थित, टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित आपण परतून परतून घेणार आहोत. म्हणजे आपली ही जे सुकं आपण चिकन करणार आहोत त्याला थोडीशी आपण ग्रेव्ही मसाला हा होतो, याच्यामध्ये जास्त आपण पाणी घालून शिजवणार नाही आहोत, तर चिकन आपण तेलावरच परतून परतून घेणार आहोत. तुम्हाला मी असं सजेस्ट करते की हे जे माझ्या recipe आहेत या तुम्ही तुमच्या किचनमध्ये जरूर करा. इथे आता आपलं कांदा आणि टोमॅटो व्यवस्थितपणे परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चिकन घालणार आहोत. चिकन घालून आपण हे छान परतून घेणार आहोत. कांदा चांगला शिजलेला आहे, त्याला फ्लेवर आलेला आहे आणि याच्यामध्ये मी थोडं एक चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे आणि आपल्याला थोडेसे मसाले लागणार आहेत जे ग्रेव्हीसाठी हवे आहेत. तर काश्मीरी चिली पावडर दोन चमचे, प्रणोतीस प्रणोतीस मसाल्याची काश्मीरी चिली पावडर, त्याचबरोबर इथे मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, दोन चमचे संडे मसाला टाकलेला आहे, तिखटीसाठी संडे मसाला टाकलेला आहे. त्याचबरोबर मी इकडे गरम मसाला अर्धा चमचा घातलेला आहे. गरम मसाला अर्धा चमचा घात एवढ्यासाठी घालते कारण आपल्या संडे मसाल्यामध्ये बऱ्यापैकी गरम मसाला असतो. आणि धण्याची पावडर दोन चमचे, आणि त्याचबरोबर मी इकडे जिरं थोडंसंच घातलेलं आहे, कारण आपले सगळ्या मसाल्यांमध्ये जिरं हा प्रकार आहेच आहे, म्हणून थोडंसं जिरं पावडर वरनं घातलेली आहे. आता इथे हे मसाले व्यवस्थितपणे मी मिक्स करून घेतलेले आहेत आणि आता आपण मॅरिनेशन केलेलं चिकन याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता हे चिकन घातल्यानंतर आपण हे तेलामध्ये नुसतं परतून परतून घेणार आहोत आणि ऐंशी टक्के चिकन आपण इकडे शिजून घेणार आहोत. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगते की तुम्ही माझे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये ट्रिक्स आणि टिप्स भरपूर कळतील. म्हणजे तुम्ही जेव्हा तुमच्या किचनमध्ये ही recipe कराल तेव्हा तुम्हाला खूप इझी जाईल आणि म्हणून तुम्ही माझे चा सगळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला आणि कॉ माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही कॉमेंट करा की तुम्हाला माझी ही recipe कशी वाटली आणि पुढची कुठची recipe तुम्हाला हवी आहे. आता इथे आपलं चिकन ऐंशी टक्के शिजलेलं आहे, तर आपण आता थोडंसं हे परतून घेणार आहोत. आता इथे परतत असताना थोडं मी चे क हे करून बघितलं की चिकन शिजलं आहे का, तर बऱ्यापैकी आपली इथे चिकन शिजलेली आहे. तर या स्टेजला मी दोन चमचे खोबरं, माझ्याकडे खोबरं परतून परतलेलं असतं आणि ते मी खोबरं बारीक पूड करून ठेवते, जेणेकरून असे काही चिकन वगैरे करायचं असेल तर मी दोन चमचे जसं हवे तसं त्याच्यात टाकते आणि ते मी मस्तपैकी परतून घेतले. आता बघा या चिकनला ही खोबऱ्याचा फ्लेवर लागेल आणि एक सुंदर असं रिचनेस आणि टेस्ट चांगली होईल. त्याचबरोबर मी इथे आता कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथीने जे आपण चिकन बनवलेलं आहे त्याचे फ्लेवर इन्हान्स होतो. आता आपण कसुरी थोडीशी हातावर चोळली ना म्हणजे तिचा फ्लेवर अगदी सगळीकडे लागतो. आता मी परत हे परतून घेणार आहोत. प्रत्येक वेळेस परतून परतून घेऊन अर्धा वाटी थोडंसं पाणी घातले, कारण आता मसाले सगळे घातल्यामुळे लागू नये खाली, जर क मसाला जळला तर मग फ्लेवर एकदम कडू कडू होतो, म्हणून मी थोडंसं पाणी घातलं आहे आणि आता मी ही शंभर टक्के चिकन शिजून घेणार आहे. किती सुंदर आता याला तवंग आलेला आहे. त्याचबरोबर शेवट मी इथे पातीचा लसूण जो आत्ता ह्या हिवाळ्याच्या सीझनमध्ये ओला असतो आणि इथे मी थोडंसं आलं घातलेलं आहे, ह्याचा फ्लेवर खूप सुंदर ह्या चिकनला लागतो. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघ बघितल्याबद्दल मला खूप ब अभिमान वाटत आहे आणि तुम्हीसुद्धा याच पद्धतीने चिकन घरी करा, म्हणजे तुम्हाला समजून येईल की प्रत्येक गोष्ट किती टेस्टी आणि छान होते ती. आता मी हे प्लेटिंग करणार आहे. आणि ही आता आपली मोस्टली सुकी चिकन. अजून तुम्हाला जर अंगसरशी करायची असेल तर तुम्ही ही ग्रेव्ही पूर्णपणे आटवून घ्या. मला तसंच हवं होतं आणि मी ती आटवली आहे आणि माझं मी सर्व केलं आहे. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.